पेन्शनरांचं शोषण थांबवावं, E P S ninety five योजनेबाबत श्वेतपत्रिका जाहीर करावी, महिन्याला किमान नऊ हजार रुपये पेन्शन मिळावी यासह विविध मागण्यांसाठी आज सर्व श्रमिक संघटनेच्या वतीनं इचलकरंजीतील प्रांत कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. प्रांत कार्यालयात शिरस्तेदार संजय काटकर यांना मागण्यांचं निवेदन देऊन मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय झाला नाही तर आगामी लोकसभा निवडणुकीत सत्ताधाऱ्यांविरोधात मतदान करण्याचा इशारा देण्यात आला. देशभरात भविष्य निर्वाह निधी योजना लागू असलेले सहकारी संस्था, बँका, वीज मंडळ, एस टी महामंडळ यासह एकशे शहाऐंशी उद्योगातून निवृत्त झालेले पंच्याहत्तर लाख पेन्शनधारक आहेत. त्यांना भविष्य निर्वाह निधी एकोणीसशे पंच्याण्णवची योजना मंजूर आहे. त्यापैकी सुमारे वीस लाख पेन्शनरांना तीस ते चाळीस वर्ष काम करूनही सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे महिन्याला एक हजार रुपयाहून कमी पेन्शन मिळतेय. परिणामी वाढत्या महागाईमुळे या पेन्शनधारकांना कुटुंब चालवणं अवघड झालंय. त्यामुळे केंद्र सरकार शोषण करत असल्याच्या विरोधात पेन्शनधारकांनी देशव्यापी आंदोलन सुरू केलंय. त्याचाच एक भाग म्हणून आज सर्व श्रमिक संघटनेच्या वतीनं इचलकरंजीतील प्रांत कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. त्यानंतर शिरस्तेदार संजय काटकर यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय झाला नाही तर लोकसभा निवडणुकीत सत्ताधाऱ्यांविरोधात मतदान करण्याचा इशाराही देण्यात आला. या आंदोलनात सुनील बारवाडे, राजू शेलार, सखाराम मोरे, आप्पासो बिडकर, सुरेश काटकर, रविकांत भंडारे, बाळू भिसे, चंद्रकांत कडतारे, नीलकंठ जेरे, विलास लोटके, बबन आवळे सहभागी झाले होते.